सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
जुन्नर तालुक्याच्या पश्चिम घाट परिसरातील जैवविविधतेच्या दृष्टीने संवेदनशील कडे पठारे पर्यटन दृष्ट्या संवर्धनासाठी संवर्धन आराखडा वन पर्यटन आदिवासी आणि ग्रामविकास विभागाच्या वतीने करण्यात येणार आहे. या माध्यमातून आदिवासी समाजाला त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण कला, संस्कृती आणि पर्यावरणाच्या संवर्धनातून शाश्वत उत्पन्नाचा स्रोत निर्माण होणार आहे, अशी माहिती जुन्नर वन विभागाचे उपवन संरक्षक अमृत सातपुते यांनी दिली. जुन्नर पर्यटन समग्र विकास आराखड्याअंतर्गत पश्चिम घाट परिसरातील हिवरे पठार, सुकाळवेढे, आंबे हातवीज या परिसरातील वैशिष्ट्यपूर्ण पठार आहेत. ही पठारे अतिसंवेदनशील जैवविविधतेचा ठेवा असून या पठारांची पाहणी उपवन संरक्षक सातपुते यांनी केली. या पठारा लगत असलेल्या विविध गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर जैवविविधता आहे. यामुळे या परिसरातील आदिवासी महिलांना मधमाशी पालनाचे प्रशिक्षण देऊन मोठ्या प्रमाणावर मधमाशी पालनाच्या पेट्या बसवण्यात येणार आहेत. यासाठी मधमाशी पालन केंद्र आणि आदिवासी विकास विभागासोबत बोलून मधाचा विशेष ब्रँड बनवून महिलांना रोजगार निर्मिती करणार आहे. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण, जैवविविधता संशोधक आणि संवर्धक प्राध्यापक डॉक्टर संजय रहांगडले, वरसुबाई देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दत्ता गवारी, चिमा जावळे वनाधिकारी यावेळी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज 24 तास, आंबे हातवीज.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.